हाय, नमस्कार. मी आपल्या सर्वांचा लाडका शंकर. कोण म्हणत असतं शंकर महाराज, तर आपल्या चॅनेलचं नाव आहे शंकर महाराज जाधव. तर सर्वांना उत्सुकता झालेली आहे की नेमकं शंकर महाराज कुठं आपण आलेला आहात, तर मी तुम्हाला सांगणार आहे. तर या ठिकाणी बघा, कृष्णा नदीच्या काठाला फार पूर्वी काळापासून पुरातन असलेलं पांडव कालातील फार जुनं असं मंदिराच्या ठिकाणी आपण आलो आहोत. तर या ठिकाणी बघायचं आहे, फार जणांना उत्सुकता झालेली आहे. तर हे कृष्णा नदीच्या काठाला दहा किलोमीटर अंतरावर आपण कृष्णा नदीच्या काठाला आलेलो आहे, महालक्ष्मी मंदिराजवळ आलेलो आहे. तर पलीकडे बघा काय चाललेलं आहे. तर पलीकडं आलं असेल किंवा अद्रक, ज्याला आपण अद्रक म्हणतो, किंवा हळद असेल, ते धुवून काढण्याचं काम या ठिकाणी जे भाविक भक्त करतात. बघा स्वच्छता या ठिकाणी कृष्णा नदीच्या काठाला बघा नदी वाहत आहे. तर या पाण्याचा असा येणारे भाविक भक्त, कुणाचा आला असेल, अद्रक असेल, ते अद्रक असेल किंवा हळद असेल, ते धुवून काढण्याचं स्वच्छता काम चाललेलं आहे. तर बऱ्याच जणांना उत्सुकता वाटून लागलेली आहे की शंकर महाराज आपण कुठे आलेलो आहोत. तर आम्ही या ठिकाणी कृष्णा नदीच्या काठाला महालक्ष्मी मंदिराजवळ आलेलो आहे. या ठिकाणी कृष्णा नदी वाहते ती या ठिकाणी पाहायचं आहे. तर या ठिकाणापासून भुईंज भुईंजवळ कृष्णा नदीच्या काठाला महालक्ष्मी मंदिराजवळ आपण आलेलो आहे. तर भुईंजपासून दहा किलोमीटर अंतरावर बाळूमामा मंदिर बेलमाची या ठिकाणी आपलं बाळूमामाचं मंदिर आहे. तर आपण ज्या ठिकाणी आहोत त्या ठिकाणी बघा नदी वाहत आहे आणि आपण पुढं असणारा सुंदर असं दृश्य दाखवणार आहोत. या ठिकाणी बघायचंय, छानपैकी शोची झाडे लावलेली आहेत मस्तपैकी मस्तपैकी आपण दाढी कटिंग करून आलेलो आहे. मस्तपैकी बरं वाटत आहे, छान वाटत आहे. आणि आपण या ठिकाणी बघा कृष्णा नदीच्या काठाला आपल्या गावाजवळ दहा किलोमीटर अंतरावर असणारं गावाजवळचीच माहिती पाहिजे पहिल्यांदा महत्वाची. तर या ठिकाणी बघा महालक्ष्मीचं मंदिर आहे. तर या ठिकाणी बघा सुंदर अशी लहान लहान मंदिर आहेत.
तुम्ही भुईंजतनं जर आपण आला असाल तर या ठिकाणी नदीच्या काठाला असं छानपैकी नारळाची झाडं दिसतील. इकडं पिंपळाचं झाड दिसेल. खाली नदी वाहत आहे. इकडं पण मंदिर आहे छोटंसं. आणि इथून असं वरती गेल्यानंतर बघायचंय महालक्ष्मीचं मंदिर आहे. आपण पायऱ्या चढत आहोत. हळूहळू आपण दर्शन घेणार आहोत. कृष्णा नदीच्या काठाला असलेलं जुने पुरातन पांडवकालीन महालक्ष्मी मंदिर पाहायचं आहे. बघा असा आता वर आपण जरा शिवायच वर आलेलो आहे. तर या ठिकाणी आपण महालक्ष्मीच्या मंदिरात जाणार आहोत. इथून भुईंजपासनं दहा किलोमीटर अंतरावरच आपलं बाळूमामाचं मंदिर आहे आणि आपण या ठिकाणी आलेलो आहे. मंदिरापासून दहा किलोमीटर इकडं भुईंज गावातच आपले म्हणजे बाजार हाट असेल, सर्व काय काम करायचं असेल तर आम्हाला आसन तसं भुईंजला यावंच लागतं. काही वस्तू घ्यायचं असेल, बाजार करायचा असेल किंवा कुठल्या गावाला जायचं असेल तर मेन टॉप भुईंजच आहे आणि या ठिकाणी यावं लागतं. दहा किलोमीटर अंतरावर हे गाव. तर या ठिकाणी बघा नदीच्या कृष्णा नदीच्याच काठाला असणारं हे महालक्ष्मी मंदिर आहे. पायऱ्या चढत आलेलं आहे, त्यामुळे जरा वाईच थकवा आलेला आहे. चालत चालत भुईंजपासून इथपर्यंत आलेला आहे न थांबता. तर वर आपण आलेलो आहे बघा. या ठिकाणी पाहायचंय बघा, असं मंदिर आहे.
नाही, चला, झालं, जायचं.
मंदिराच्या पाठीमागनं बघायचं आहे, असे कंपाऊंड आहे. बसण्याची सोय बघा.
वर नको चढू चिनू.
या ठिकाणी बघायचं बघा, असा बोर्ड आहे.
ए, इकडे ये.
पाठीमागचं दृश्य पहा, महालक्ष्मी मंदिराचं सुंदर असं दृश्य पाहायचं आहे. दिसलं का? जर कोणाला महालक्ष्मीला जाता येत नसेल तर जवळच आपल्या इथं बघा महालक्ष्मीचं मंदिर आहे.
या ठिकाणी बघा यादी कोणी किती. श्री महालक्ष्मी देवस्थान ट्रस्ट भुईंज. तर बघायचं आहे दहा हजार, आठ हजार, एक लाख अशा किमती कोणी कोणी किती देणगी दिलेले. तसेच इथं कोणी चांदी देणगीदार इथं बघायचं बोर्ड आहे. हे फार मोठं ट्रस्ट आहे. इकडं असं बघायचं आहे, फार मोठं देवस्थान आहे. आपण पुढे जाणार आहोत. महालक्ष्मीच्या मंदिरात आलेलो आहे बघा. सुंदर अशी दीपमाळ बघायची इथं. हे गेट आहे इकडून येण्यासाठी. आपण नदीच्या पाठीमागच्या साईडनं आलेलो आहे. इकडून आहे, इकडं पण दरवाजा आहे, पलीकडून पण आहे. असं बघा हत्तीच्या सोंड्याचा तुळशीच्या माळाचा कट्टा आहे. आपण गोल राऊंड मारून या ठिकाणी आलेलो आहे बघा. महालक्ष्मीचं दर्शन घेऊया. महालक्ष्मीचं दर्शन. छान वातावरण आहे, मस्त महालक्ष्मीचं दर्शन. बऱ्याच वर्षापासून असेल आजी गाव पांडव काला मंदिर
हो.
जबरदस्त आहे. हे बघा, एकच नंबर आहे का. अशा पद्धतीनं पहा महालक्ष्मीचं दर्शन घेतलेलं आहे. भुईंज मधलं असलेलं हे महालक्ष्मीचं दर्शन आपण या ठिकाणी घ्यायचं. असा मस्तपैकी कट्टा बनवलेला आहे. दीपमाळ बघायची असे.